पहा इथं मी तर इन आणि ऑन, प्रत्येक वाक्याच्या शेवटी इन आणि ऑन लिहिलेलं आहे, म्हणजे हे रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या आहेत. पण कोणत्या वाक्यात इन येणार आहे, कोणत्या वाक्यात ऑन येणार आहे ते आज आपण पाहूया. I am dash dash a car, म्हणजे इथं इन येणार आहे का ऑन येणार आहे? म्हणजे इथं इन आलेला आहे. In, I am in a car. In का आलं? तर ज्या गाडीमध्ये आपण चढतो त्या गाडीत जर आपण चालत गेलो तर त्यावेळी ऑन वापरायचं आहे, आणि ज्या गाडीत चालता येत नाही आपल्याला त्या ठिकाणी इन वापरायचं आहे. गाडीमध्ये आपण चालत जातो त्यावेळी ऑन, आणि ज्या गाडीत आपण चालत जात नाही तिथं इन वापरायचं आहे. कारमध्ये आपण चढतो पण चालत जाऊन इथं तिथं बसतो का, त्या ठिकाणी इन. आणि बसमध्ये, बस मोठी असते, बसमध्ये आपण चढतो, पुढून मागे जातो, मागून पुढे येतो, म्हणजे आपल्याला चालता येते. ज्या गाडीत चालता येते त्या ठिकाणी ऑन वापरायचं आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की गाड्या आपल्याला माहीत आहेत. Car, I am in a car. तुम्ही कारमध्ये असाल तर I am in a car म्हणायचं, I am on a car म्हणायचं नाही. I am on a bus, O N on, इथं ऑन आलेला आहे कारण बसमध्ये आपल्याला चालता येत आहे. I am in a taxi, आपण टॅक्सीमध्ये बसतो तिथं चाल-, चालता येत नाही आपल्याला, गाडी लहान असते तिथं चालता येत नाही म्हणून इन वापरलेला आहे. I am on a train, train मोठी असती, ट्रेन मोठी गाडी असती, आपण चढतो मागून पुढे, पुढून मागे आपण चालतो त्या गाडीमध्ये, म्हणून इथं ऑन आलेला आहे. I am a truck, I am in a truck, इथं इन येणार आहे. I am plane, I am dash dash a plane, विमान मोठी असते, विमानामध्ये चढतात, पुढून मागे मागून पुढे चालता येत आपल्याला, म्हणून इथं ऑन येणार आहे. I am in a car, I am on a bus, I am in a taxi, I am on a train, I am in a truck, I am on a plane. Did you understand? पाहिलं, I am dash dash a helicopter, I am in a helicopter, in. I am ship, I am dash dash a ship. इथं इन येणार आहे का ऑन येणार आहे? तर शिप म्हणजे जहाज मोठी असते, त्यामध्ये आपल्याला चालता येते म्हणून ऑन येणार आहे इथं.
On a ship. विमानामध्ये जागा असते म्हणून ऑन म्हणलो. हेलिकॉप्टर लहान असते त्याच्यापेक्षा, तिथं चालता येत नाही म्हणून in. Boat, I am in a boat. Boat लहान असते, तिथं आपण चालू शकत नाही, जाऊन एका शीटवर बसतो, म्हणजे चालायला जागा नसते तिथं, म्हणून इन येणार आहे. I am in a boat. I am on a motor bike, म्हणजे बाईकच्या वर बसतो आपण. I am on a motor bike. I am in a helicopter. I am on a ship. I am in a boat. I am on a motor bike.